कोणत्या असतात फुलांच्या जन्मवेळा, कळ्या फुलताना की पाकळ्या गळताना? शांता शेळके यांच्या या काव्यपंक्तीतून जीवनाच्या प्रारंभ आणि समापनाच्या गूढतेचा सूक्ष्म वेध घेतला आहे. त्यांच्या जीवन प्रवासातही कळ्यांच्या फुलण्यापासून ते पाकळ्यांच्या गळण्यापर्यंतचा एक सुंदर आणि अर्थपूर्ण प्रवास दिसून येतो. नमस्कार मंडळी, NatyavishwasPune हे आमच्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. दिवंगत मराठी साहित्यिक, लेखिका व कवयित्री शांता शेळके ह्यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा संपूर्ण जीवन प्रवास व मराठी साहित्यातील त्यांच्या अमूल्य योगदानाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. शांता शेळके यांचा जन्म 12 ऑक्टोबर 1922 रोजी पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथे झाला. त्यांचे शालेय शिक्षण पुण्याच्या हुजूरपागा शाळेत झाले. नंतर त्यांनी सप महाविद्यालयातून संस्कृत आणि मराठी विषयात MA केली आणि मुंबई विद्यापीठात पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन न ची केळकर आणि चिपळूणकर पुरस्कार प्राप्त केले. त्यांनी कविता, कथा, कादंबरी, बालसाहित्य, अनुवाद, गीतलेखन, समीक्षा, व्यक्तिचित्रण अशा विविध साहित्य प्रकारांत लेखन केले. त्यांच्या कविता साध्या, सोप्या आणि जीवनाच्या गाभ्यातून आलेल्या असतात. वर्षा, गोंदण, अनोळख हे त्यांचे प्रमुख काव्यसंग्रह. त्यांच्या गाण्यांमध्ये जीवनाची गोडी, संघर्ष, आशा आणि निराशा यांचे सुंदर मिश्रण दिसून येते. काटा रुते कुणाला, कळले तुला काही, गजानना श्री गणराया ही त्यांची काही प्रसिद्ध गीते. बालसाहित्याच्या क्षेत्रातही त्यांचे योगदान अमूल्य आहे. किलबिल किलबिल पक्षी बोलती, विहीणबाई विहीणबाई अशा बालगीतांतून त्यांनी लहान मुलांच्या भावविश्वाचे सुंदर चित्रण केले. त्यांच्या लेखनात पारंपरिक गाणी, ओव्या, श्लोक यांचे संस्कार दिसून येतात. त्यांच्या गद्यलेखनातही जीवनाच्या गाभ्यातून आलेल्या विचारांची गोडी आहे. शांता शेळके यांचे सामाजिक कार्यही उल्लेखनीय आहे. त्यांनी नागपूर आणि मुंबईतील महाविद्यालयांत मराठीचे अध्यापन केले. त्यांनी नवयुग साप्ताहिकात उपसंपादक म्हणूनही कार्य केले. 1996 साली आळंदी येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांनी कार्य केले. त्यांनी केंद्रीय फिल्म प्रमाण मंडळ आणि राज्य नाटक परिनिरीक्षण मंडळाच्या सदस्य म्हणूनही कार्य केले. त्यांच्या साहित्यिक योगदानाबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यांना गदिमा गीतलेखन पुरस्कार, सूरसिंगार पुरस्कार, केंद्र सरकारचा उत्कृष्ट चित्रगीत पुरस्कार यांसारखे प्रतिष्ठित पुरस्कार प्राप्त झाले. त्यांच्या स्मरणार्थ शांता शेळके साहित्य गौरव पुरस्कार सुरू करण्यात आला आहे. शांता शेळके यांचे निधन 6 जून 2002 रोजी पुणे येथे झाले. त्यांच्या निधनाने मराठी साहित्य विश्वाने एक अमूल्य रत्न गमावले. तथापि त्यांच्या लेखनातून ते आजही आपल्यात जिवंत आहेत.
थोडक्यात शांता शेळके यांचे जीवन हे कळ्यांच्या फुलण्यापासून ते पाकळ्यांच्या गळण्यापर्यंतचा एक सुंदर प्रवास आहे. त्यांच्या लेखनात जीवनाच्या विविध पैलूंचे सुंदर चित्रण आहे. त्यांनी साहित्याच्या विविध क्षेत्रांत आपले योगदान दिले आणि मराठी साहित्य विश्वात आपले स्थान निर्माण केले. त्यांचे साहित्य हे आजही वाचकांना प्रेरणा देणारे आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. नाट्यविश्वास पुणे ह्या चॅनलच्या पुढील अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.